जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव वाढले. आर्यमान आणि मेघदूतला बाजारभाव साधारण सातशे सातशे पन्नास पर्यंत मिळाले. इतर आर्यमानला सुद्धा बाजारभाव चांगला मिळाला. बासष्ट बेचाळीस किंवा इतर ज्या व्हरायटी आहेत त्याचे तोडे संपत आल्यामुळे त्याला बाजारभाव तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत मिळाला. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, व्यापारी बांधव काय म्हणतायत पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. Tomato मार्केटमध्ये टोमॅटोची आवक आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चांगल्या प्रमाणात झालेली आहे. सध्या बाजार देखील वाढलेले पाहायला मिळतात. टोमॅटोच्या आर्यमान आणि मेघदूतला सातशे सव्वा सातशे रुपये बाजारभाव मिळाला. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो निवडून आणा, बावीस किलोचं क्रेट भरून आणा, का जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरत आहे. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय हे आपण व्यापाऱ्यांकडे तर समजून घेणार आहोतच, परंतु प्रामुख्याने आर्यमान आणि मेघदूत याला सातशे सव्वा सातशे सातशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर इतर व्हरायटी जे आहेत बासष्ट बेचाळीस त्याचे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळतात. व्यापारी बांधव ज्यावेळेस शेतकऱ्यांकडून टोमॅटो खरेदी करतात त्याच्यानंतर ते व्यवस्थित सॉर्टिंग करून क्रेटला कागद लावून पंचवीस किलोचं क्रेट भरत असतात. आणि नारायणगावची मार्केट संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असल्यामुळे भारतामधील विविध राज्यामध्ये टोमॅटोची विक्री होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. भाई साहब नमस्ते, आज बाईस तारीख है, बाईस तारीख को टोमेटो को क्या रेट है?
टमाटर सर जैसा माल वैसा रेट।
बासठ बेचाळीस को क्या रेट मिलता है?
पाँच वो बिक रहा है जी आपका पाँच सौ से साढ़े पाँच सौ छः सौ रुपये।
और आर्यमान?
अरे माल आपका छः सौ से सात सौ रुपये।
सौ
सौ बिक रहा है आपका छः सौ से साढ़े सात सौ रुपये तक।
और मेघदूत?
मेघदूत साढ़े सात सौ।
बाजार बढ़ेंगे या कि ऐसे रहेंगे?
अभी बाजार यही स्थिति में रहेगा जी।
ये रहेंगे जो हमारे फार्मर है वो बहुत कष्ट करते हैं, बहुत मेहनत करते हैं, जरा ऐसा ही रेट रखो. और एक जो हमारा फार्मर है
रेट रखने वाला अपना काम नहीं है, ऊपर परमात्मा ने सबको देखा है।
वो सही है, सही है, लेकिन आप भी जरा ख्याल रखो.
नहीं, ये बिल्कुल पूरा ख्याल है जी।
आप कहाँ लेके जाते हो माल?
हमारा हमारा तो दिल्ली जाता है, दिल्ली।
टमाटर कहाँ कहाँ जाता है? दिल्ली. उधर क्या रेट है फिर?
उधर का रेट का कोई पता नहीं है।
अभी किसान के पास से आप बाईस किलो का क्रेट लेते हो और तुम जो भेजते हो वो कितने किलो का?
ये पच्चीस छब्बीस सत्ताईस किलो का है।
सत्तावीस किलो का रहता है.
हाँ जी।
शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडनं जे टोमॅटोचं क्रेट घेतलं जातं ते बावीस किलोचं क्रेट असतं, परंतु ज्यावेळेस व्यापारी सॉर्टिंग करून भरतात त्यावेळेस ते पंचवीस ते सत्तावीस किलोचं क्रेट भरतात. आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. आर्यमान साऊ याला बाजारभाव सातशे साडेसातशे पर्यंत मिळालेले आहेत. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची अशीच चांगल्या प्रकारे काळजी घ्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला देखील विनंती आहे, तुम्ही सुद्धा माल सॉर्टिंग करून आणा का जेणेकरून तुमच्याही टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमधून दिल्ली, हरियाणा, कर्नाटका, केरळ या ठिकाणी टोमॅटोची विक्री होत असते. नारायणगावच्या मार्केटमध्ये अधिक प्रमाणामध्ये टोमॅटो येत असतात. बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवांची मोठ्या प्रमाणामध्ये आवक असते. या ठिकाणी आपण पाहतोय आज बावीस तारखेला बाजार थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. व्यापाऱ्याचे चेहऱ्यावर सुद्धा आनंद आहे. शेतकरी बांधवांचं मात्र यंदाच्या वर्षी महिन्यात पाऊस जास्त झाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत व्यापारी आहेत. भाऊ नमस्कार.
साहेब नमस्कार.
आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस टोमॅटोला बाजारभाव काय मिळाले?
साहेब आज चांगले माल सातशे साडेसातशे रुपये आठशे पर्यंत गेले, सातशे साडेसातशे रुपये चांगले साऊचे माल.
सातशे साडेसातशे साऊचे माल सातशे साडेसातशे आठशे आणि आर्यमान
हो हो. आम्ही माल पाचशे ते सातशे रुपये,
पाचशे ते सातशे रुपये, बासष्ट बेचाळीस
पाचशे रुपये चाळीस नाही घेतलं साहेब, आपण ते बघितलं पण नाही आपण.
आणि मेघदूत
मेघदूत साहेब साडेसातशे रुपये आपण घेतलं होतं.
साधारण आवक किती होती सध्या?
काय आयडिया नाही साहेब.
आयडिया नाही. काय शेतकरी बांधवांना आव्हान?
काय असेच मालाचे काय प्रतवारी करून व्यवस्थित आणणे माल, मालाचे पैसे होऊन जातात.
मालाची प्रतवारी करून, बरोबर आहे. शेतकरी बांधवांनो, बाजारभाव टोमॅटोला चांगला मिळतोय. सातशे साडेसातशे सहाशे साडेसहाशे किंवा पाचशेच्या पुढे बाजारभाव आहे. टोमॅटो जर निवडून आणली तर तुमच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होत आहेत. शेतकऱ्यांनी बावीस किलोचं क्रेट आणल्यानंतर व्यापारी सत्तावीस किलोचं क्रेट भरत असतात आणि ही टोमॅटो आपल्या भारतामधील विविध राज्यामध्ये विक्री करायला जात असतात. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्याचबरोबर सगळे आडतदार व्यापारी या सगळ्यांचं चांगलं सहकार्य असल्यामुळे जुन्नर तालुक्यातून नारायणगावची ही मार्केट संपूर्ण भारतामध्ये या मार्केटचं आता नाव होऊ लागलेलं आहे. बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्यांचं संचालक मंडळ आणि या ठिकाणचे आडतदार व्यापारी यांच्याकडनं सुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळत असतं. शेतकरी बांधवांनो, सकाळी येताना काळजी घ्या, त्याचबरोबर माल निवडून आणा का जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतोय. यंदाच्या वर्षी मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आर्यमानला बाजारभाव सातशे पर्यंत मिळतोय. त्याचबरोबर मेघदूत सुद्धा सातशे सातशे पन्नास रुपयाचा बाजारभाव मिळतोय. शेतकरी बांधवांना माल निवडून आणा का जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. आपल्या सोबत एक व्यापारी साहेब आहेत. नमस्कार.
नमस्कार साहब.
टोमॅटो को क्या रेट है आज बाईस तारीख को?
सात सौ इक्यावन, सात सौ इक्यावन अरिमन, इक्यावन गोल्ड, इक्यावन फिफ्टी वन अरिमन सात सौ इक्यावन, सौ भी आठ सौ, सवा आठ सौ, आठ सौ, आठ सौ रुपये गेले.
सातशे एक्क्याण्णव एक्कावन्न और आर्यमान साऊ आठ सौ रुपये और मेघदूत
मेघदूत गेले साढ़े सात सौ, आठ सौ,
बासष्ट बेचाळीस
चार सौ, सवा चार सौ, साढ़े तीन सौ.
अब जो टमाटर यहाँ लेते हो, कहाँ तक लेके जाते हो?
कलकत्ता, बम्बई, अपना ही आता है, दिल्ली आता है, गुजरात जाता है.
अभी जो फार्मर है इनको क्या बोलेंगे?
फॉर्मल
फार्मर के लिए क्या सुझाव?
हरी माल एक नंबर आता है सुपर माल में, और मेघदूत दो माल पास होते हैं ये.
बाजार बढ़ेंगे या कहीं यही रहेंगे?
बाजार ये टिकेगा अभी.
इतने रहेगा?
इतना रहेगा.
बढ़ेगा ना?
हाँ, बढ़ेगा बाजार.
बढ़ेगा.
हजार बाजार जाएगा.
चला, सध्या टोमॅटोला बाजारभाव सातशे साडेसातशे किंवा एखादा सुपर वकल आठशे रुपयापर्यंत पण गेलेला आहे. शेतकरी बांधवांना माल निवडून आणा का जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. व्यापारी बांधवांना देखील विनंती आहे, शेतकरी तळा हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाला जपत असतो. टोमॅटोचे जास्तीचे जास्ती पैसे होण्यासाठी व्यापारी बांधवांना तुम्ही सुद्धा टोमॅटो बाजारभाव ठरवल्यानंतर माल खाली करायला गेल्यावर वेगळा बाजारभाव लावू नका अशी विनंती. पैसा बोलो.
आता बाजार चांगली आहे टमाट्याची नारायणगाव.
चांगले बाजार आहेत.
हा, बाजार सहा साडेसहा
काय बाजारभाव आहेत?
आठशे पर्यंत आहे.
आणि चांगले माल गेलेले साडेसात आठ पर्यंत.
साडेसात आठ पर्यंत. व्हरायटी कुठली?
आर्यमान आहे, साहू आहे, मेघदूत आहे.
आर्यमान सावळे. आता तुम्ही जर टोमॅटो घेता, विक्री करायला कुठे कुठे नेता?
आमचा माल मुंबईला जातो,
मुंबई. अजून?
आमच्या मुंबईला जातो. बाकी लोकांचे आहे राजस्थान, गुजरात, सगळे लोणार आहे, दिल्ली.
ठीक आहे, ठीक आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. आर्यमान आणि मेघदूतला बाजारभाव सातशे सातशे पन्नास रुपयापर्यंतचे मिळत आहेत. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे तुमचं खूप नुकसान झालेलं आहे. सध्या टोमॅटोचे बाजारभाव जरी वाढत असले तरी शेतकऱ्यांनी सॉर्टिंग करून आणणं गरजेचं आहे. सॉर्टिंग करून आणलेल्या मालाला चांगला बाजारभाव मिळतो. अगदी सुपर एखादा वकल असेल त्याला आठशे रुपये देखील बाजारभाव मिळालेला आहे. आपल्यासोबत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सारंग शेठ घोलप आहेत. घोलप साहेब, बावीस जुलै दोन हजार पंचवीस काय रेट मिळाला?
आज आर्यमानला सातशे ते साडेसातशे रुपये, बाकी जे साऊ म्हणून देशी व्हरायटी तिला सहाशे साडेसहाशे रुपये आणि बाकीचे जे माल आहे ते प्रतवारीनुसार साडेचारशे ते साडेपाचशे पावणे सहाशे रुपये.
आता काही व्यापारी म्हणाले आठशे रुपयांनी पण आम्ही घेतले,
एक दोन वकलं गेली, पण आता ते जर म्हटलं तर मग सगळ्यांना वाटेल आठशे रुपये मार्केट झालं, उद्या जर काय झालं सरासरी सातशे ते साडेसातशे रुपये झालेले आहेत, चांगले माल एकदम क्वालिटी.
म्हणजे सरासरी सातशेच्या आसपास. आज आवक किती झाली?
आज आवक माझ्या हिशोबाने पंचेचाळीस ते शेहेचाळीस हजार क्रेटची आवक लागेल.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
मालाची प्रतवारी चांगली करा, बिलकुल बिलकुल घाबरून जाऊ नका. महिनाभर बाजार काही डाऊन होत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही मालाची चांगली प्रतवारी करा आणि टोमॅटो फळाकडे लक्ष द्या.
आता बाजार वाढतील का कमी होतील?
अजून महिनाभर तरी डाऊन व्हायचे चान्सेस दिसत नाहीये. मग नंतर नाशिक पट्टा चालू होतो, हिवरगाव मार्केट चालू होतं, पिंपळगाव बसवंत, नाशिक, म्हणजे छोटे छोटे नाशिक बेल्ट मधले मार्केट सर्व चालू होतात, मोठे छोटे सर्व मार्केट. मग त्याच्यानुसार तेव्हा सांगता येईल, आता लगेच काय सांगता येणार नाही. मग बाजार एवढे पण काय डाऊन नाही राहणार भविष्यात पण.
आता सध्याची आवक किती आहे साधारण?
आता इथं शेतकरी क्रेट आहे चाळीस पंचेचाळीस हजार क्रेटच्या आवक आहे.
शेतकरी क्रेट. आणि आता जे बाजारभाव मिळतात म्हणजे आर्यमान, मेघदूतला बाजारभाव चांगले आहेत, बासष्ट बेचाळीस आणि इतर व्हरायटीची काय परिस्थिती?
हो, मेघदूत. अथर्व आहे, हा. बाकीचे आता सध्या मेघदूत सगळ्यात जास्त टॉपला चालतं, साडेसातशे ते पावणे आठशेच्या आसपास. आणि जे आर्यमान, हो, साऊथ आणि जे आपलं आर्यमान ते सातशे साडेसातशे रुपये, बाकी प्रतवारीनुसार बाजार.
साऊ पण मार्केटमध्ये बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचा बाजारभाव आपल्याला वाढलेला पाहायला मिळतोय. शेतकऱ्याकडनं टोमॅटो घेतल्यानंतर व्यापारी सॉर्टिंग करून साधारण पंचवीस ते सत्तावीस किलोचं क्रेट भरत असतात. या ठिकाणी आपण पाहतोय व्यापारी बांधवांनी टोमॅटो खरेदी केल्यानंतर ती सॉर्टिंग करणं, कागद लावून पेपरमध्ये व्यवस्थित भरणं अशा प्रकारचं नियोजन या व्यापारी बांधवांना करावं लागत आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात सध्या टोमॅटोची उलाढाल होत असते. टोमॅटो अतिशय निवडून भरलेली जात असल्यामुळे बाजारभाव देखील बाहेर चांगला मिळतोय. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती, टोमॅटो निवडून आणा का जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळेल. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये यंदाच्या वर्षी काही प्रमाणामध्ये मे महिन्यात जास्तीचा पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं टोमॅटोचं सीझन फेल गेलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस पडतायत, त्यामुळं शेतकरी यंदा टोमॅटो उत्पादक अडचणीमध्ये आलेला आहे. परंतु सध्या बाजारभाव बरे असल्यामुळे शेतकरी वर्ग समाधान व्यक्त करतोय. परंतु अगदी एका बावीस किलोच्या क्रेटला हजार रुपयाचा जरी बाजारभाव मिळाला तरी यंदा शेतकऱ्याचा फारसा फायदा होईल अशी परिस्थिती नाही. परंतु ठीक आहे, हरकत नाही. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर सुद्धा काही प्रमाणामध्ये तेज पाहायला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव बऱ्यापैकी वाढलेले पाहायला मिळतात. परंतु यंदाच्या वर्षी टोमॅटोचं सीझन मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे विविध प्रकारचे रोगांचा प्रादुर्भाव, विविध प्रकारचे व्हायरस यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे. तथापि बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पाचशे ते साडेसातशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला. प्रामुख्याने मेघदूत, आर्यमान आणि ह्या व्हरायटींना जास्त बाजारभाव मिळतोय. त्याचबरोबर जी इतर बा बासष्ट बेचाळीस आहे किंवा अथर्व आहे याचे बाजारभाव आता कमी झालेले आहेत. परंतु केवळ मेघदूत, आर्यमान आणि साऊ या तीन व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. शेतकरी बांधवांनो, तुम्ही टोमॅटोची प्रतवारी चांगली निवडून आणा की जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. या ठिकाणचे व्यापारी आडतदार यांचंही शेतकऱ्याप्रती चांगलं लक्ष आहे. नारायणगावचे टोमॅटो मार्केट आता इंटरनॅशनल टोमॅटो मार्केट होऊ लागलेले आहे. या ठिकाणी बाजारभाव टोमॅटोला चांगला मिळतोय म्हणून आजूबाजूच्या तालुक्यातले देखील टोमॅटो या ठिकाणी विक्रीला येत आहेत. या ठिकाणी व्यापारी देखील राजस्थान, दिल्ली, केरळ, हरियाणा अशा विविध राज्यामधून व्यापारी इथे येत असतात. व्यापारी बांधवांनो, जगाचा पोशिंदा अतिशय काबाड कष्टानं टोमॅटो पिकवत असतो.
तुम्ही शेतकऱ्यांची काळजी घ्या, शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळवून द्या. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना विनंती आहे, शेतकरी बांधवांनो, टोमॅटो जर निवडून आणली तर तुमच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव निश्चित आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.